नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह अचानक गारांचा पाऊस झाल्यानं एकच तारांबळ उडाली. या पावसामुळे रब्बी हंगामातील काढणीला आलेल्या पिकांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
Star Health Insurance mediclaim का आणि कशासाठी? आपत्कालीन वेळेसाठी जमापुंजी रक्कम ठेवलेली नसते म्हणून मेडिक्लेम. गरज लागल्यावर लगेच मेडिक्लेम कधीच मिळत नाही म्हणून मेडिक्लेम. कमी वयात मेडिक्लेम घेतली तर प्रीमियर सुद्धा कमी लागतो म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम असल्यास कॅशलेस सुविधा मिळते म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम नसेल तर नातेवाईकांकडे मदत मागावी लागते म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम नसल्यास आर्थिक कोंडी होते, आयुष्य किमान 2 ते 5 वर्षांनी मागे येते म्हणून मेडिक्लेम. संपूर्ण मनशांती आणि लक्झरी सहित चांगले उपचार घेता यावेत म्हणून मेडिक्लेम. या सर्व गोष्टींवर एकच पर्याय, स्टार हेल्थ इन्शुरन्स. आजच संपर्क साधा आणि मेडिक्लेमचा लाभ घ्या. Shri Santosh Ramdas Barfe, CMD club member, Star Health Insurance, अधिकृत आरोग्य विमा सल्लागार. CMD club membership, ED club membership, VP club membership, ZM club membership, Star Health best agent, out of country convention. अधिक माहितीसाठी संपर्क 9503261001 आणि 8975877533.